दिवा जंक्शन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे सुरू करण्यात यावी यासाठी दिव्यातील नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. मध्य रेल्वेवरील दिवा स्थानक हे दिवा जंक्शन असल्याने सर्व जलद लोकल दिवा येथे थांबवण्यात याव्या यासाठी मागील अनेक वर्षांपासून निवेदन, स्वाक्षरी मोहीम, मोर्चा आणि आमरण उपोषण करूनही प्रशासनाकडून न्याय न मिळाल्याने गेल्या 20 दिवसांपासून समाजसेविका अश्विनी अमोल केंद्रे या धरणे आंदोलन करत आहे. मात्र मागील 20 दिवसात रेल्वे प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने दिवा शहरातील जनतेच्या वतीने एल्गार मोर्चा काढण्यात आला. रेल्वे प्रशासनाचा निषेध म्हणून प्रतिकृती बनवून रेल्वे प्रशासनास पायाखाली तुडवण्यात आले. रेल्वे प्रशासनाने मंगळवारपर्यंत दखल न घेतल्यास रेल रोको करणार असल्याचे अमोल धनराज केंद्रे यांनी यावेळी सांगितले. या उपोषणाला वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला असून मागील 4 दिवसांपासून विकास इंगळे हे देखील आमरण उपोषण करण्यास बसले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करण्यासाठी गेले 20 दिवस झाले एक महिला असून देखील इथे दिवस रात्र इथे लढत असताना तरी देखील रेल्वे प्रशासन दाद देत नाही, कुठला राजकीय पक्ष येथे यायला तयार नाही. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे विकास यांनी पाठिंबा देऊन विकास इंगळे गेली 4 दिवस आमरण उपोषण करत आहेत, तरी रेल्वे प्रशासन जाग येत नसल्यामुळे आज एल्गार मोर्चा आयोजन केलं होतं. आता आमचं एवढंच म्हणणे आहे की जर विद्याविहार स्टेशन येथे 2 प्लॅटफॉर्म असून लोकल चालू होऊ शकते, घाटकोपर 4 प्लॅटफॉर्म असून लोकल चालू होऊ शकते, तर आमच्या दिवा हे दिवा जंक्शन असून येथे 8 प्लॅटफॉर्म असून लोकल का चालू होत नाही? हे निर्दयी आणि मेलेल्या रेल्वे प्रशासनाला जाग कधी येणार आहे? अजून किती तुम्ही माता भगिनीचे आमचे जीव घेणार आहात? यावेळी जो एल्गार मोर्चा आज काढलाय याची तुम्ही दखल घेऊन या आंदोलनास भेट द्यावी आणि आपली भूमिका स्पष्ट करावी की दिव्या इथून लोकल कधी चालू होणार आहे आणि कधी नाही होणार. जर तुम्ही 2 दिवसामध्ये याची दखल घेऊन येथे ठोस आश्वासन दिलं नाही, यानंतर आंदोलन रेल्वे पटरीवर होईल आणि याची सर्व जबाबदारी ही रेल्वे प्रशासनाची असेल, DRMची असेल, ही या त्यामध्ये मी सांगतो.
आज अश्विनीताई केंद्रे यांच्या आंदोलनाला 20 दिवस झाले. आज दिव्यातून जन आंदोलन मोर्चा सुद्धा निघाला. आज माझ्या उपोषणाला 4 दिवस झाले, तरी सुद्धा रेल्वे प्रशासनाला, सत्ताधाऱ्यांना जाग येत नाही. खूप दुर्दैवाची बाब आहे. जर लवकरात लवकर योग्य तो निर्णय नाही घेण्यात आला तर संपूर्ण महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खूप मोठे जनआंदोलन छेडण्यात येईल, याची रेल्वे प्रशासनाने दखल घ्यावी.
गेले 20 दिवस झाले आम्ही ते धरणे आंदोलन ठाम मानून बसलेलो आहोत आणि आज जन आक्रोश मोर्चा शेकडोच्या नागरिकांनी पण सहवास घेतला होता. बऱ्याच संघटनाही आल्या होत्या, दिवावासीही आले होते. सर्वांनी इथे उपस्थिती दाखवून रेल्वे प्रशासनाला दाखवून दिलेलं आहे की दिवा ते सीएसटी लोकल का चालू झाली पाहिजे? रोज पडून कित्येक जणांचे मृत्यू होत आहे, आपला जीव गमवावा लागत आहे, तरी हे रेल्वे प्रशासन अजून काही जाग येत नाहीये. त्यासाठी कित्येक आंदोलनं केली, बरेच प्रकारचे आम्ही निवेदनं दिलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून यांची जाग आणण्यासाठी प्रशासनाला आम्ही मोर्चे काढलेले आहेत. आजही हा एक जन आक्रोश मोर्चा आणि एल्गार मोर्चा आम्ही काढण्यात आलेला होता आणि तरी प्रशासन अजूनही जाग आली नाही. तर दिव्यातील रहिवाशांसोबत ज्या संघटना आहेत, जे समाजसेवक आहेत, ते सर्व 3 दिवसानंतर पटरीवर उतरणार आहेत. कारण रोज एक कोणतरी मरण्यापेक्षा एकाच दिवशी जे आहे ते आमचा जीव घेऊन टाका आणि काय ते एकाच दिवशी संपवून टाका, म्हणजे दिव्यातून रेल्वेचा प्रवास आमचा आहे थांबून जाईल. आमचं हेच आमचं सांगणं आहे रेल्वे प्रशासनाला, या 3 दिवसामध्ये येऊन ह्या आंदोलनाची दखल घ्यावी.
गेले 20 दिवस इथे केंद्रीय वहिनी उपोषण करत आहेत. रेल्वे प्रशासन तरीही त्याची दखल घेत नाहीये. आज दिवावासियांनी उत्स्फूर्तपणे भर पावसामध्ये मोर्चा काढून रेल्वे प्रशासनाला धमकी दिलेली आहे. जर आता तुम्ही दखल घेत नसाल तर येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जे पहिलं आंदोलन झालं होतं त्याहीपेक्षा भयानक आंदोलन दिवावासियांतर्फे रेल्वेच्या पटरीमध्ये उतरून पटऱ्या उखडून केलं जाईल, याची रेल्वे प्रशासनाने दखल घ्यावी ही विनंती करतोय.